छत्रपती संभाजीनगर ही मराठवाड्याची राजधानी असून नवनवीन तंत्रज्ञानाचा वापरात या शहराने पुढाकार घ्यावा. छत्रपती संभाजीनगर महापालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांची या संकल्पनेतून शहरातील आंतरराष्ट्रीय सत्राची पाणी परिषदेचं आयोजन केलं जाणार आहे.
छत्रपती संभाजीनगर महापालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून शहरातील आंतरराष्ट्रीय सत्राची पाणी परिषदेचं आयोजन केले जाणार आहे. तेरा आणि चौदा ऑगस्ट रोजी आयोजित केली जाणार आहे. सदरील परिषदेची पूर्वतयारी म्हणून स्मार्ट सिटी कार्यालयात जी श्रीकांत यांच्या अध्यक्षतेखाली प्राथमिक बैठक संपन्न झाली. सदरील परिषदेत अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पाणीपुरवठा, पाण्याचा पुनर्वापर, ड्रेनेजचं पाण्याचं नियोजन, पाण्याचं स्रोतांचं पुनर्जीवन या विषयावर सक्सेस स्टोरीज या सादरीकरण करण्यात येणार आहे. याशिवाय शहरातील पुढच्या तीस वर्षांसाठी पाण्याची काय व्यवस्था राहणार आहे याच्यावर पण चर्चा केली जाणार आहे. यावेळी प्रशासक म्हणाले की सदरील पाणी परिषदेचा उद्देश अजून एक असा आहे की सद्यस्थितीत पाणी महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागात काम करणारे तरुण अभियंता, भविष्यात नवीन रुजू होणारे अभियंता यांच्यासाठी पण सदरील परिषद पथदर्शी ठरतील. याविषयी अभियंत्यांच्या तरुण पिढीला पाणीपुरवठा अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराबाबत ज्ञानात भर पडेल. ते म्हणाले, सदरील परिषद प्रायोजकता तत्वावर एम जी एमच्या रुक्मिणी हॉल येथे तेरा आणि चौदा ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आली. परिषदेच्या यशस्वीतेपणासाठी आयोजन करण्यासाठी महापालिकेतील अधिकारी यांनी विविध बाबींसाठी समिती आणि उपसमित्या निर्माण करण्यात आल्या आहे. पाण्याचे नियोजन बाबत सदरील परिषद स्टॉल देखील लावण्यात येणार आहे. या परिषदेत पाणी नियोजनाशी निगडीत जवळपास एक हजार तज्ज्ञांचा उपस्थित अपेक्षित आहे.